छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि ठाकरे गट आमने सामने आल्यानंतर जोरदार राडा झालाय. आदित्य ठाकरेंविरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्याच ठिकाणी ठाकरे गटाचे कार्यकर्ते पोहोचले आणि त्यानंतर दोन्ही गटांमध्ये हा राडा झाला. नेमकं काय घडलं छत्रपती संभाजीनगरमध्ये बघूया, त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
संभाजीनगरमधली ही दृश्य पहा. भाजप आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये जोरदार भिडले. जवळपास 40 मिनिटं ही धुमश्चक्री सुरू होती. संभाजीनगरच्या 2 दिवसीय दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलच्या बाहेर भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. संभाजीनगर विमानतळावर पंतप्रधान मोदी आल्यानंतर ठाकरे गटानं त्यांच्या निषेधार्थ आंदोलन केलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून भाजपनं आदित्य ठाकरे थांबलेल्या हॉटेलच्या समोर जोरदार निदर्शनं केली आहेत. दिशा सालियान प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंची चौकशी करावी अशी मागणी भाजपच्या आंदोलकांची होती. भाजप कार्यकर्ते आक्रमक होताच ठाकरे गटाचे कार्यकर्तेही तिथं आले. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. घोषणाबाजीपासून सुरू झालेला हा राडा हाणामारीपर्यंत पोहोचला. पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज करून त्यांना हुसकावण्याचा प्रयत्नही केला. भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होताना दिसताच अंबादास दानवे सुद्धा प्रचंड आक्रमक झाले आणि थेट आंदोलकांच्या अंगावर धावून गेले. पोलिसांनी दानवे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांमध्ये जोरदार बाचाबाचीही झाली आहे. आदित्य ठाकरेंनी यावरून संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही पंतप्रधान मोदींविरोधात न्यायासाठी आंदोलन केलं होतं, माझ्या विरोधात आंदोलन कशासाठी असा सवाल आदित्य ठाकरेंनी केलाय. तर भाजप आमच्या अंगावर आलं तर त्यांना शिंगावर घेतलं जाईल असा थेट इशारा अंबादास दानवेंनी केलाय.
आज भाजपची आंदोलन करण्याची गरज होती का? माझ्या हातात पद आहे का? सरकार आहे का? आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो, काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना, त्यांनी उत्तर दिलं. ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
पंतप्रधानांच्या सुरक्षिततेची आम्हालाही काळजी, आमची जबाबदारी आहे. पूर्णपणे पंतप्रधानाचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तर शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले, एवढीच भूमिका आहे.
भाजपनं वरळी मतदारसंघातही आदित्य ठाकरेंना मात देण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि आता आजचा संभाजीनगरमधला राडा. त्यामुळे येत्या काळात भाजप विरुद्ध आदित्य ठाकरे हा राजकीय संघर्ष तापण्याची चिन्ह आहेत. विशाल करोळे, zee 24 taas, Sambhajinagar.
Zee 24 taas.